नेहमी म्हाडा म्हटलं की लोकांच्या डोळ्यासमोर येतो तो एक भ्रष्टाचाराचा, दलालांचा, संथगतीच्या कामकाजाचा चेहरा. सामान्य माणसांचं घराचं स्वप्न इथे येऊन अनेकदा तुटलंय. पण या सगळ्या नकारात्मक छायाचित्रातून जर कोणी खऱ्या अर्थाने आपलं वेगळं नाव कोरलं असेल तर ते म्हणजे संजीव जयस्वाल यांनी. नेमकं हे प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. 2000 साल म्हाडाकडून कोकण मंडळाने एक गृह प्रकल्प जाहीर केला, chitalsar manpada येथे. अनेकांनी आपली स्वप्न गुंफली, घराचं स्वप्न पाहिलं आणि विश्वासाने अर्ज केला. अर्ज फॉर्मसाठी भरले गेले 10,000 रुपये. सांगितलं गेलं की लवकरच तुम्हाला घर किंवा भूखंड मिळेल, किमतीही परवडणाऱ्या असतील. पण मग काय झालं? प्रकल्पावर आरक्षण टाकलं गेलं. तांत्रिक अडचणी आल्या, महापालिकेच्या कारणास्तव म्हाडाचा प्रकल्प पुढेच सरकला नाही. वर्ष सरकत गेली, काळ बदलला, सरकार बदलली, पण या अर्जदारांचं नशीब मात्र बदललं नाही. एक एक वर्ष जात राहिलं. 2006 मध्ये म्हाडाने अचानक निर्णय घेतला की याच भूखंडांवर बहुमजली इमारती उभाराव्यात. प्रकल्पाची नवी रूपरेषा आली, परंतु बांधकामही इतकंच संथ, इतकंच रखडलेलं. 2025 उजाडलं तेव्हा कुठे जाऊन त्या इमारती पूर्ण झाल्या. तब्बल 25 वर्ष झाली होती या लोकांच्या अर्जाला. काहींनी तर हे घर पाहायची आशाही सोडून दिली होती. काहींनी तर या आशेत जगाचा निरोप घेतला आणि जे हयात होते तेही आता निवृत्त, वार्धक्याच्या उंबरठ्यावर होते. शेवटी म्हाडाने सांगितलं की 156 घरे ही 2000 सालच्या अर्जदारांसाठी राखीव ठेवण्यात येणार आहेत, पण त्यासाठी किंमत असेल 51 ते 52 लाख रुपये. ही घोषणा ऐकून अर्जदार हादरले. एकतर 25 वर्ष थांबवून ठेवलं आणि आता घर हवं असेल तर त्यासाठी निम्म्या कोटीची रक्कम द्या. कित्येकांनी म्हाडाकडे, सरकारकडे, अधिकाऱ्यांकडे विनंत्या केल्या, आम्ही आमचं घर मागतोय पण एवढ्या पैशात ते कसं द्यायचं? काही जण 60 पार, काहींनी नोकऱ्या गमावल्या, काहींच्या हातात एक रुपयाची साठवणही नव्हती. तेव्हा त्यांनी ठरवलं एकत्र येऊन आवाज उठवायचा. एक शिष्टमंडळ तयार झालं. त्यांनी थेट म्हाडाच्या उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांची भेट घेतली. त्यांच्यासमोर उघडपणे आपली व्यथा मांडली की एवढा काळ आम्ही वाट पाहिली, आज हे घर मिळणं म्हणजे आमचं आयुष्य पुन्हा उभं राहणं आहे. आम्हाला द्या, पण परवडणाऱ्या किमतीत. आणि इथेच एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. संजीव जयस्वाल यांनी सर्व अर्जदारांच्या भावना समजून घेत त्यांच्या मागण्या मान्य केल्या आणि अखेर त्यांनी सांगितलं, आता ही घरे 51 ते 52 लाखांना नव्हे तर फक्त 36 लाख रुपयांना दिली जातील.
हा निर्णय म्हणजे अर्जदारांसाठी केवळ एक सवलत नव्हती, तो होता 25 वर्षांच्या संयमाचा सन्मान, एक प्रकारचा न्याय. कारण ज्यांनी वर्षानुवर्ष एक घराच्या आशेवर जीवन जगलं, ज्यांनी स्वतःच्या मेहनतीच्या पैशातून अर्ज भरले होते, त्यांना शेवटी आपल्या हक्काचं घर परवडणाऱ्या किमतीत मिळणं हेच खरं यश. संजीव जयस्वाल हे 1996च्या बॅचचे अधिकारी आहेत आणि वरिष्ठ असले तरी ते अत्यंत डॅशिंग IAS अधिकारी म्हणून ओळखले जातात. आपल्याकडे ज्या वरिष्ठांकडून काम आलं तर ते कसं चोख बजावायचं याचं ते उत्तम उदाहरण आहेतच, पण सर्वसामान्य लोकांना न्याय कसा द्यायचा याचा सुद्धा परिपाठ त्यांनी म्हाडाच्या अधिकाऱ्यांना आपल्या गेल्या काही काळात घालून दिलेला आहे. ज्यावेळी संजीव जयस्वाल म्हाडात आले त्यावेळेला लोकशाही दिन होता आणि त्या दिवशी एक वयस्कर गिरणी कामगार महिला त्यांच्याकडे पोहोचली होती आणि तिने रडत रडत कशा प्रकारे तिला दंड बसवलेला आहे हे त्यांना सांगितलं. हा दंड माफ करणं त्यांना शक्य नव्हतं, पण त्यांनी तिथेच आपल्या खिशातून तो दंड चुकता केला आणि त्या वयस्कर महिलेला दिलासा दिला. त्यानंतर आजपर्यंत जर एखादी समस्या थेट त्यांच्यापर्यंत पोहोचली तर त्याचं कसं निरसन होतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे चितळसरचं हे प्रकरण. आणि त्यामुळे हेरवी म्हाडा म्हणजे भ्रष्टाचाराचं कुरण, म्हाडा म्हणजे एजंटांची दुकानदारी असं ज्या म्हाडाबद्दल बोललं जातं त्या म्हाडामध्ये संवेदनक्षमता कायम ठेवत हा निर्णय झाला आहे. त्यामुळे जवळपास 150हून अधिक चितळसरकरांनी संजीव जयस्वाल यांना दुवा दिलेली आहे. असं अधिकारी जर पावला पावलांवर दिसले तरच सध्याच्या या महागाईच्या आणि अडचणीच्या दिवसांमध्ये सामान्य माणसाला जगणं हे सोपं होऊ शकेल. अखेर जयस्वाल यांनी अर्जदारांची बाजू समजावून घेत 36 लाखांत घर देण्याचा निर्णय जाहीर केल्याची माहिती अर्जदार हेमंत पांडे यांनी दिली, तर म्हाडाचे आभार मानले. याविषयी कोकण मंडळाच्या मुख्य अधिकारी रेवती गायकर यांना विचारले असता त्यांनी 36 लाखांत घरे देण्याचा निर्णय झाला आहे, मात्र अद्याप यासंबंधीचा प्रस्ताव मान्य झालेला नाही. लवकरच हा प्रस्ताव उपाध्यक्षांकडे पाठवला जाईल. त्यांच्या मान्यतेनंतर अंतिम निर्णय जाहीर करत पुढील कार्यवाही करत घरांचे वितरण केले जाईल असेही गायकर यांनी सांगितले. पण सर्वात मोठी गोष्ट म्हणजे एक अखंड संघर्ष यशस्वी झाला आहे. या गोष्टीतून केवळ त्या 156 अर्जदारांना घर मिळणार नाही, तर भविष्यात इतर प्रकल्पांतही लोकांच्या हक्कासाठी आवाज उठवला तर त्याला प्रतिसाद मिळू शकतो, हा विश्वास निर्माण होतो. चितळसरच्या अर्जदारांची ही कहाणी हे सिद्ध करते की संघर्ष केला तर शेवटी न्याय मिळतो. थोडा उशीर होतो, पण अंधारानंतर प्रकाश नक्की असतो. हे घर म्हणजे त्यांच्या स्वप्नांचं पुन्हा उगम घेणं आहे आणि या प्रकाशात आता अनेक कुटुंब नव्याने श्वास घेतील. दरम्यान या सर्वाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.